समाज कल्याण विभागाची दोनशे एकोणीस जागांसाठीची भरती प्रक्रिया अंतिम उत्तर तालिका, दुसरी उत्तर तालिका हे उपलब्ध झाली आहे. पाहू शकता हे जे लॉग इन सेक्शन आहे, अधिकृत जी वेबसाईट आहे, लिंक आहे, टी सी एस मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेची लॉग इन लिंक या लिंकवर उपलब्ध आहे. समाज कल्याण विभागासाठीच्या दोनशे एकोणीस जागांसाठीची ही भरती प्रक्रिया पण पाहू शकता अधिकृत संकेतस्थळावर अद्यापसुद्धा त्याबाबतची अधिकृत सूचना अपडेट आलेली नाही आहे. लवकरच ती येण्याची अपेक्षा आहे. तुम्ही जर अधिकृत जे संकेतस्थळ आहे लॉग इन सेक्शनवर क्लिक केल्यानंतर पाहू शकता या ठिकाणी लॉग इनसाठीचा ऑप्शन उपलब्ध झालेला आहे. दुसरी उत्तर तालिका चेक करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही कॅप्चा कोड टाकल्यानंतर जेव्हा पहिल्यांदा तुम्ही लॉग इनवर क्लिक करताय तेव्हा डायरेक्टली लॉग इन होत आहे. पाहू शकता पहिल्यांदा कॅप्चा कोड तुम्हाला इनव्हॅलिड दाखवेल, त्यानंतर तुम्ही प पुन्हा एकदा कॅप्चा कोड फिल आउट केल्यानंतर पाहू शकता सेकंड अटेम्प्टमध्ये तुमचं लॉग इन होईल आणि अशा पद्धतीने तुमची जी ॲप्लिकेशन प्रोफाईल आहे ती ओपन होईल. इथे पोस्ट सिलेक्शनमध्ये तुम्हाला पाहू शकता इथे जो ऑप्शन आहे आयचा, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता नेक्स्टचा ऑप्शन ओपन होईल. याच्यामध्ये या ऑप्शनमध्ये candidate response sheet option available झालेलं आहे सेकंड रिस्पॉन्स शीटसाठीचा. तर इथे तुम्हाला जनरेटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. हा ऑप्शन जो आहे जनरेटच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने तुमची जी सेकंड रिवाईज उत्तर तालिका आहे, आन्सर की हे उपलब्ध होणार आहे या पद्धतीने. आता इथे जर तुम्ही चेक केलं तर काही चेंजेस दिसत नाही आहेत. खाली शेवटी म्हटण्यात आलेलं आहे की revise answer key for C S W M S recruitment दोन हजार चोवीस. आता इथे जर तुम्ही चेक केलं तर तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं असेल एखाद्या प्रश्नावर तर ऑब्जेक्शनचे उत्तरं, प्रश्नांचे उत्तरं किंवा त्याचे मार्क्स असं काहीच दर्शवण्यात आलेलं नाही आहे, म्हणजे काहीच बदल नाही आहे. तुम्ही जर अगोदरची आन्सर की चेक केलीत तर त्याच पद्धतीने आहे. फक्त जे प्रश्न जे रॉंग झालेले आहेत, पूर्णपणे बाद करण्यात आलेले आहेत, कॅन्सल प्रश्न, त्याबद्दलचीच माहिती या आन्सर कीमध्ये दर्शवण्यात आली आहे. पाहू शकता काही प्रश्न कॅन्सल झालेले आहेत, तेच आपण पाहणार आहोत की काय म्हटलं आहे कॅन्सल प्रश्नांसाठीचं. तर इथे पाहू शकता एक प्रश्न कॅन्सल, दोन प्रश्न ही बारा मार्चच्या शिफ्टची आन्सर की आहे उत्तर तालिका बारा मार्चच्या दुसऱ्या सत्रामधली. तर यामध्ये पाहू शकता या आन्सर कीमध्ये दोन प्रश्न जे आहेत हे रद्द झालेले आहेत फक्त, आणि त्या दोन प्रश्नांचे मार्क्ससुद्धा देण्यात आलेले नाही आहे, डायरेक्ट कॅन्सल झाला आहे. आता या संदर्भात त्यांना गुण मिळणार आहेत का नाही, त्याचबरोबर जे प्रश्नांचे म्हणजे आपण ऑब्जेक्शन घेतलेलं त्या ऑब्जेक्शन प्रश्नांचं काय झालंय या संदर्भात सुद्धा कोणतीच अपडेट देण्यात आलेली नाही आहे. अपेक्षा आहे की ते लवकरच ती अपडेटसुद्धा दिली जाईल. तर इथे पाहू शकता ज्या ज्या ठिकाणी जी कॅन्सल आहे नोट देण्यात आलेली आहे या पद्धतीने.
की इथे पाहू शकता क्वेश्चन इग्नोर्ड, म्हणजे पाहू शकता आता हा जो प्रश्न आहे for all question for this question discrepancy found, म्हणजे चुकीचा प्रश्न क्वेश्चन किंवा आन्सरमध्ये म्हणजे पर्यायामध्ये किंवा प्रश्नामध्ये चुकीचा भेटलेला आहे. तो question is ignored for all candidates एवढंच सांगण्यात आलेलं आहे. इथे जर तुम्ही चेक केलं तर तुमचं क्वेश्चन समजा आन्सर असेल तर तुमचे मार्क्स झिरो करण्यात आलेले आहेत. तुमचं चुकीचं असेल किंवा बरोबर असेल मार्क्स देण्यात आलेले नाही आहेत, झिरो झालं आहे. तर इथे मार्क्स देणं अपेक्षित होतं, पूर्ण मार्क्स जे आहे रिवार्ड करणं अपेक्षित होतं. आता या संदर्भात जी काही प्रोसेस असेल या संदर्भात अधिकृत जे संकेतस्थळ आहे यावर सूचनापत्रक लवकरच जारी होणं अपेक्षित आहे. अद्यापसुद्धा कोणत्याही पद्धतीचं सूचनापत्रक हे अधिकृत संकेतस्थळावर अप-, अपडेट नाही आहे. आजच ते येण्याची शक्यता आहे. आज दुपारपर्यंत त्याबाबतची महत्त्वाची अपडेट येऊ शकते. या पद्धतीने जे प्रश्न कॅन्सल झालेत ते सगळे प्रश्न इग्नोर, सगळ्या कॅन्डिडेटसाठी इग्नोर झालेत अशा पद्धतीचाच फक्त जो मेसेज आहे त्या ठिकाणी दाखवत आहे प्रश्नाच्या ठिकाणी, पण त्याबद्दलची दुसरी कोणतीही अपडेट दर्शवण्यात आलेली नाही आहे की प्रश्नांचा पुढचा प्रोसेस कशी असेल, ज्यावर तुम्ही आक्षेप घेतलेत ते प्रश्न चुकीचे आलेत का बरोबर आलेत हे सुद्धा त्या दर्शवत नाही आहे. अनऑफिशियल पद्धतीने ही अधिकृत संकेतस्थळावर जे टी सी एसचा जो लिंक आहे त्यावर ही आन्सर की उपलब्ध झालेली आहे, परंतु जी काही पुढची प्रोसेस असेल कशी असेल याबद्दलचे अपडेट जे आहे लवकरच जी दिली जाण्याची शक्यता आहे. पाहू शकता हा एक प्रश्न आहे, हा प्रश्न बारा मार्चच्या दुसऱ्या शिफ्टचा कॅन्सल झालेला आहे सगळ्या कॅन्डिडेटसाठी. त्यानंतर एक गणिताचा प्रश्न आहे मॅथ्समधला, बोटीचा, बोट अँड स्ट्रीम स्टडीचा, हा सुद्धा इग्नोर केलेला आहे. पण मार्क्स अवॉर्डेड जे मार्क्स आहेत हे झिरोच आहेत, म्हणजे कोणत्याही पद्धतीने त्यांना मार्क्स अवॉर्ड करण्यात आलेले नाही आहेत. कदाचित त्याची अपडेट बाकी असेल आणि लवकरच ते अपडेट प्राप्त होईल. अधिकृत संकेत जर तुम्ही चेक केलात तर इथे सूचनापत्रक जे आहे हे येणं अपेक्षित आहे की त्याबद्दलचे मार्क्स रिवार्ड कसे दिले जातील. त्याचबरोबर जे चुकीचे प्रश्न झालेले होते ज्यावर आपण आक्षेप घेतला होता त्या आक्षेपांची कार्यवाही कशा पद्धतीने केली जाणार आहे. पाहू शकता हे जुनं परिपत्रक आहे वीस मार्चचं, ज्यावेळेला आन्सर की उपलब्ध झाली होती पहिली आणि त्याच्यावर आक्षेप घेण्यासाठीचा वेळ देण्यात आला होता. आता लवकरच पुढची कार्यवाही कशी असेल त्यावर पुन्हा आक्षेप घेण्यासाठी मिळेल का हीच अंतिम उत्तर तालिका असेल या संदर्भातली सगळे अपडेट अधिकृत संकेतस्थळावर लवकरच येणं अपेक्षित आहे. या पद्धतीने तुम्ही तुमचे आन्सर की जे आहे चेक करू शकता. किती तुमचे जे प्रश्न आहेत तुमच्या उत्तर तालिकेमध्ये जे चुकीचे ठरवण्यात आलेले आहेत, बाद ठरवण्यात आलेले आहेत, तर हे तुम्ही चेक करू शकता. कदाचित जे चुकीचे प्रश्न असतील त्याचे मायनस मार्किंग जे आहे हे तुमची कमी होणार आहे, त्यामुळे पाहू शकता तुम्हाला थोडा तरी फायदा आहे. परंतु जी काही लेटेस्ट अपडेट आहे म्हणजे यानंतरची उत्तर तालिका जी अपडेट होईल याच्यामध्ये कदाचित तुम्हाला प्लस मार्क्ससुद्धा मिळतील चुकीच्या प्रश्नांचे किंवा कॅन्सल झालेल्या प्रश्नांचे. अद्याप तरी ती अपडेट अधिकृत जी आन्सर की आहे यामध्ये दिसत नाही आहेत. आशा करूया की दुपारपर्यंत त्याबद्दलची अपडेट प्राप्त होईल. अधिकृत संकेतस्थळावर कशा पद्धतीने त्यांना मार्क्स मिळणार आहेत किंवा मार्क्स देणार आहेत किंवा नाही या संदर्भातली अपडेट लवकरच प्राप्त होईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.